जात्यावरल्या ओव्या ऐका, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. साळू बाईला मागणं आम्ही व कुणाची कोण द्यावीन, आम्ही कुणाची कोण द्यावीन, आम्ही कुणाची कोण द्यावीन, तिच्या व चुलत्याची पूस घ्यावीन, तिच्या चुलत्याची पूस घ्यावीन. आम्ही कुणाची कोण द्यावी, अरे या सावळ्या महिनाची, न तिच्या व चुलत्याची पूस घ्यावीन, तिच्या चुलत्याची पूस घ्यावीन. साळू बाईला मागणं आलं उन्हाच्या कारात, आलं ग उन्हाच्या कारात, आलं उन्हाच्या कारात, आलं उन्हाच्या कारात, उभी ग डाळिंब दारात, उभी डाळिंब दारात, आलं उन्हाच्या कारात, एवढी नेनंती माझी राधा, उभी ग डाळिंब दारात, उभी डाळिंब दारात. साळू बाईला मागणं आलं दरवजा वाकून, आलं ग दरवजा वाकून, आलं दरवजा वाकून, आलं दरवजा वाकून, न्यावी व मवर झाकून, न्यावी मवर झाकून, आलं दरवजा वाकून, आशी नेनंती माझी साळून, न्यावी व मवर झाकून, न्यावी मवर झाकून. साळू बाईला मागणं वाड्या येऊन थोपल, वाड्याव येऊन थोपल, वाड्या येऊन थोपल, वाड्या येऊन थोपल, हिच्या ग रूपाला दिपल, हिच्या रूपाला दिपल, वाड्या येऊन थोपल, आर्या सावळ्या महिनाच्या सया ग नारीला सांगू किती, न हिच्या ग रूपाला दिपलन, हिच्या रूपाला ग दिपलन.
साळू बाईला मागणं हायत पुण्याचं दोन तीन, हायत ग पुण्याचं दोन तीन, हायत पुण्याचं दोन तीन, हायत पुण्याचं दोन तीन. माझ्या मैनाचं चांगुलपण त्याला ग सांगत गेल कोण, त्याला सांगत गेल कोण. हायत हायत पुण्याचं दोन तीन, अरे आ सावळ्या मैनाच, माझ्या ग मैनाचं चांगुलपण त्याला ग सांगत गेल कोण, त्याला सांगत गेल कोण, त्याला ग सांगत गेल कोण. नक्की ऐका, कमेंटमध्ये सांगा कशा वाटल्या त्या. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.